मध्यंतरीच्या काळामध्ये आपण पाहिले की बीड जिल्ह्यामधलं जे सहकार क्षेत्र आहे हे अडचणीत आल्यामुळे अनेक जे लाखो ठेवीदार आहेत त्यांच्या ठेवी ह्या संबंधित ज्या मल्टीस्टेट आहेत यामध्ये अडकून पडलेल्या आहेत. विशेष म्हणजे जेव्हापासून बीड जिल्ह्याचं पालकत्व अजित पवार यांनी स्वीकारलं आहे, साहजिकच आहे ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना जे काम जे असतं कशा प्रकारे मार्गी लावायचं किंवा जे काम होणार आहे तेच काम ते बोलून अनेक वेळा दाखवतात. यामुळे त्यांच्याकडे एक पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आहे. यामुळे साहजिकच आहे की अजित पवार यांच्याकडून जे काम बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे यामुळे साहजिकच बीड जिल्ह्याच्या नागरिकांच्या अपेक्षा त्यांच्याकडून वाढलेल्या आहेत. नागरिकांबरोबर जे काही ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांच्या अपेक्षा सुद्धा आता अजित पवार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. आपण पाहिले की अजित पवार यांनी ज्या काही मल्टीस्टेट आहेत त्या संदर्भात बैठक सुद्धा लावली होती, परंतु एक बैठक घेऊन हे प्रश्न आहे तो मार्गी लागणार नाही. विशेषतः यामध्ये आपण जर पाहिलं तर जी काही सर्वात मोठी मल्टीस्टेट होती ज्ञानराधा, यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी अडकलेला आहे. ज्या ठेवी आहेत त्या अडकल्यामुळे जे काही सर्वसामान्य वर्ग आहे या वर्गाला मात्र विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. यामुळे अजित पवार यांनी गांभीर्यपूर्वक हे प्रकरण जर हाताळलं तर नक्कीच भविष्यामध्ये ह्या ठेवींमुळे ज्या काही ठेवीदारांना अडचणी येणार आहेत त्या अडचणी येणार नाही. त्यामुळे अजित पवार यांनी विशेषतः ज्या काही यंत्रणा आहे संबंधित, आतापर्यंत पाहिले की ह्या यंत्रणेने समाधानकारक काम न केल्यामुळे आजपर्यंत ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत. मध्यंतरीचे जे पालकमंत्री होते त्यांनी तर ठेवीदारांना असं म्हटले होते की मला विचारून पैसे ठेवले का. यामुळे एकीकडे कुठेतरी ठेवीदार हा एक नैराश्यात होता, चिंताग्रस्त होता, परंतु आता कुठेतरी एक आशेचा किरण ठेवीदारांसमोर निर्माण झालेला आहे. समोर दिसतोय की जे काही प्रश्न प्रलंबित होते ते लवकर मार्गी लागतील अशी आशा आता ठेवीदारांना लागली आहे. त्यामुळे अजित पवार यांनी जर संबंधित यंत्रणेकडून यामध्ये जर विशेष लक्ष देऊन काम करून घेतलं तर नक्कीच ठेवीदारांच्या ज्या ठेवी आहेत त्या वेळेत मिळतील मिळतील. यामुळे अजित पवार यांनी या संदर्भात विशेष लक्ष द्यावं असं सुद्धा आता जी मागणी आहे ठेवीदारांकडून होत आहे.